तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मावली जाई त्वरित सकल.
हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे thirty first March, Monday morning आहे ही. मंडेला आज ईद होती आणि त्याचसोबत श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिनसुद्धा होता. त्यामुळे आज जायचं होतं मठामध्ये, म्हणून सकाळी लवकर उठले. आधी थोडा पाऊण तास एक्सरसाइज करून घेतली. या एक्सरसाइजबद्दलचा किंवा योगाबद्दलचा एक छोटासा मिनी ब्लॉग मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तो सुद्धा नक्की चेकआउट करून घ्या. थोडीशी एक्सरसाइज करून झाल्यावर मेडिटेशन केलं, कारण सुट्टीच्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी रिलॅक्स करता येतात, कारण निवांतपणा असतो सुट्टीच्या दिवशी.
आणि मला हे सगळं करायला मनापासून आवडतं.
हे सगळं करून झाल्यानंतर हेवी नाश्ता करायचा होता, म्हणून मग पोहे बनवले. मस्त पोह्यां आणि चहाचा आनंद घेतला. हे सगळं नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो मठामध्ये जाण्यासाठी, कारण आज प्रकट दिन आहे म्हणून.
करावे हट्ट योग ऐसीचा बहुदिन नाना स्थानी फिरलो शोध करी गुरूंचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखले, त्यांनी तयाचे पाहिले कित्येका चरणी नमले, परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शना धरुणी पोटी आले नरसी सरस्वती घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून, झाले बहुत समाधान गुरुमुखी पावने या. पाहून श्री समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्य न पावलासी व्हावे विष्णूला पाहणी. तीसी द्यावे सोडून तरी श्रेष्ठ पावसी जन, मग सहस सोडून अनेकांची सुखाने. ऐकुनी समर्थांची वाणी आश्चर्य पडले सगळा, नरसिंह सरस्वती स्वामी. तेव्हापासून तिथे तिथले सोडून येऊन पाहिले.
मठामधली सजावट आणि जे काही इथला सोहळा होता तो अतिशय सुंदर होता.
शेवटचा अध्याय आहे. श्री अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारांश झाले वीस अध्यायपर्यंत करुणे माझे मुनिमित्त वनवे कृपा विराज. आता कळसाची.
थोडा वेळ तिथे थांबून व्यवस्थित दर्शन घेऊन आम्ही निघालो घरी जायला. घरी दुपारी थोडा वेळ आराम केला. तीन दिवसाची सुट्टी होती, त्यामुळे घरात खूपच जास्त बोर झालं.
म्हणून
संध्याकाळच्या वेळेला आम्ही निघालो चौपाटीला जायला. आम्हाला इथून दादर आणि गिरगाव दोन्ही चौपाटी जवळ आहेत. हा मुंबईच्या ह्या लोकेशनचा खूप जास्त फायदा होतो आम्हाला. कोणत्याही चौपाटीला जायचं म्हटल्यावर आम्ही लगेचच निघतो. त्यामुळे आज ठरलं होतं गिरगाव चौपाटीला जायचं, कारण थोडा वेळ पण चांगला स्पेंड करता येईल आणि थोडंसं फिरता येईल म्हणून.
अशी जेव्हा कंटिन्यू.
कंटिन्यू दोन तीन दिवसाची सुट्टी येते तेव्हा थोडा निवांतपणा मिळतो. संध्याकाळ खूप सुंदर होती, थोडं ढगाळ वातावरण होतं, अ, अजिबात ऊन वगैरे नव्हतं, त्यामुळे मस्त वाटत होतं. आणि ही अशी मुंबई बघायला मला तरी खूप आवडते.
आणि ज्या ज्या मुंबईकरांचं मुंबईवरती प्रेम आहे त्यांना सगळ्यांनाच आवडत असेल असं मला वाटतं. संध्याकाळच्या वेळेला अशी निवांत बाईक राईड आणि मुंबई दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. बाहेर पडल्यावर खरंच छान वाटतं, कारण घरात दोन तीन दिवस कंटिन्यू सतत काम, जेवण बनवणं, टी व्ही बघणं ह्या सगळ्याचा एका वेळेनंतर मला तरी कंटाळा येतो. म्हणून मग आज बाहेर पडलो होतो. इथे पोहोचलो आम्ही चौपाटीला. आज थोडी गर्दीच होती, कारण पण होती तर बरीच लोकं बाहेर पडली होती, पण तरीही चौपाटीची मजा वेगळीच असते. आणि बऱ्याच दिवसानंतर आलेलो त्यामुळे खूप छान वाटत होतं. आधी इकडे तिकडे बराच वेळ आम्ही राऊंड मारून घेतला, त्यानंतर एका ठिकाणी थोडा वेळ शांत बसलो. समुद्रकिनारा, ही शांतता आणि खूप छान वाटतं. हे सगळं शब्दात व्यक्त नाही करतायत, पण असा वेळ सगळ्यांनी टाइम स्पेंड केला पाहिजे फॅमिलीबरोबर. चौपाटीवरती जाणं, तिथे टाइम स्पेंड करणं हे खरंच खूप छान वाटतं, मला तरी आवडतं.
वेळा थांबलो त्या
त्यानंतर एक दोन रील्स बनवल्या, कारण आता यूट्यूब चॅनल आहे आपलं, तर तिथे गेल्यानंतर काहीतरी केलं पाहिजे म्हणून दोन तीन रील्स बनवल्या. बघू त्यातल्या कोणत्या चांगल्या वाटतायत त्या मी अपलोड नक्की करेन. आणि तिथून मग आम्ही निघायचं ठरवलं, कारण उद्यापासून ऑफिस होतं, घरी जाऊन लवकर आवरून झोपायचं पण होतं. त्यामुळे मग इथून आम्ही सगळे निघायचं ठरवलं. चौपाटीच्या आजूबाजूचा जो लाइटिंगचा परिसर आहे तो पण खूप छान दिसत होता. गर्दी असली तरी मुंबईमध्ये कुठेही फिरायला मला खूप आवडतं. याच्यामध्ये चौपाटी आणि बरीचशी ठिकाणं आहेत, गेटवे ऑफ इंडिया.
आणि
मी अजून पुढे काही ठिकाणं एक्सप्लोअर करेन तुमच्यासोबत. असा मस्त मी फॅमिलीसोबत वीकेंडला हा क्वालिटी टाईम स्पेंड केला आणि तुम्हाला सगळ्यांना पण हा वीकेंड खूप छान गेला असेल अशी मी आशा करते. या मस्त व्ह्यूचा आनंद घेऊन आम्ही सगळे निघालो आणि निघताना आम्ही ठरवलं की आता एवढा वेळ बाहेर स्पेंड केला आहे तर थोडंसं लाईट डिनर करून जाऊ, कारण घरातून निघताना आम्ही कॉफी आणि हेवी नाश्ता करूनच निघालो होतो. त्यामुळे बाहेरच जेवून जायचं ठरलं. आणि जेवणासाठी व्हेज हॉटेलमध्ये गेलो होतो.
आणि
सध्या व्हेजच प्रिफर करतोय आम्ही खाणं म्हणून. आणि आज क्लायमेटही खूप चांगलं होतं, गरमही होत नव्हतं, ढगाळ वातावरण होतं आणि वारा सुटला होता, त्यामुळे चांगला टाइम स्पेंड झाला आमचा. इथून पुढे आम्ही जेवायला गेलो, कारण भूक लागली होती आणि वेळही झाली होती. काही मोजकी हॉटेल्स आहेत आजूबाजूची जिथे आम्हाला आवडतं जिथलं जेवण. हे अदिती हॉटेल आहे दादरचं, इथे आलो आम्ही. सिम्पल डिनर करणार होतो कारण कोणालाच जास्त भूक नव्हती, पण जेवूनच झोपायचं होतं म्हणून मग इथे पोहोचलो आम्ही. हे अदिती हॉटेल प्युअर व्हेज आहे आणि ह्यांनी जे इकडे सगळे स्वातंत्र्यवीरांची स्टो विथ स्टोरी असं छोटे छोटे पोस्टर लावले आहेत, खूप छान आहेत ते.
त्यानंतर जेवण आलं. आम्ही छान जेवणाचा आनंद घेतला. डिनर करून झाल्यानंतर आम्ही निघालो घरी जायला.
आणि फायनली
फायनली माझा वीकेंड इथे संपलाय. तर आजचा हा छोटासा ब्लॉग मी अपलोड केला आहे. यातलं तुम्हाला काहीही आवडलं असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ब्लॉग इथपर्यंत
पाहिला आहे तर प्लीज सबस्क्राईब करा, त्यामुळे माझा चॅनेल लवकर ग्रो होईल आणि अजून लोकांपर्यंत पोहोचेल. माझा हा छोटासा चॅनेल लवकर ग्रो झाल्यामुळे मला आनंद होईल आणि तुम्ही जर ब्लॉग बघताय तर तुम्हाला पण नक्कीच आनंद होईल. भेटूयात आपण सगळे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.